चातुर्मासाचे चार महिने दररोज ऐका गोपद्माची कहाणी. ऐका गोपद्मानू तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा अशा पाची सभा वसल्या होत्या. ताशे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तोच ता तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेद्या फुटल्या. असे होताच सभेची आज्ञा झाली. करा रे हंकारा, पिटा रे डोंगारा, गावात कोणी वानवसावाचून असेल त्यांना पाठीचा तीन बोटे कंकर काढा, तंबोऱ्यास तारा लावा, कीर्तने चालू करा, रंभा नाचत्या करा अशी आज्ञा होताच कृष्णदेव आपल्या मनात भरले, माझी बहीण सुभद्रा हिनेही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले. तिकडे जाऊन त्यांनी चौकशी केली. तिने काही वानवसा केला नाही. नंतर श्रीकृष्णाने तिला वसा सांगितला. सुभद्रेने आषाढी दशमीपासून तीन गोपद्मे देवीच्या दारी काढावीत. तितकीच ब्राह्मणाच्या दारी, तितकीच पिंपळाच्या पारी व तळ्याच्या पाळी व गाईच्या गोठ्यात काढून त्यांची पूजा करावी. हा वसा कार्तिकी दशमीपासून सुरू करावा. याप्रमाणे पाच वर्षे करावा. उद्यापनाच्या वेळी कुमारिकेस जेवायला बोलवून पहिल्या वर्षी विडा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा, चौथ्या वर्षी उसाची मोळी व पाचवे वर्षी परकर चोळी नेसवून व्रताचे उद्यापन करावे असे सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. सुभद्रेने लगेच सांगितल्याप्रमाणे केले. पुढे सभेत कळाले की सुभद्रा वानवसाशिवाय आहे. असे कळताच इकडे तिकडे जाऊन पाहतात तो सुभद्राने वसा वसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीण वानवसाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय, उत्तरेस डोके करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून केला. मग तंबोऱ्याला तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेण्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं व्रताच्या योगाने सुभद्रेवरचे संकट टळले तसे तुमचं आमचं टळो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.